महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्पनेतून ठाण्यातील जय महाराष्ट्र नगर येथे गडकिल्ल्यांचे भित्तिशिल्प साकारण्यात आलंय. या भित्तिशिल्पाचा लोकार्पण सोहळा 1 मे महाराष्ट्र दिनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. या प्रसंगी माजी आमदार रवींद्र फाटक, सचिव राम रेपाळे, माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेवक दीपक वेतकर तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या तरुण पिढीला इतिहास माहिती व्हावा यासाठी ठाण्यातील जय महाराष्ट्र नगर येथे माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्पनेतून गडकिल्ल्यांचे भित्तिशिल्प साकारण्यात आलंय. या भित्तिशिल्पामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या गडकिल्ल्यांचा समावेश आहे. यामध्ये पुरंदर, राजगड, लोहगड, पन्हाळा, शिवनेरी या आदी गडकिल्ल्यांची हुबेहूब अशी भित्तिशिल्प साकारण्यात आले आहेत. विशेष म्हणजे एक QR code प्रत्येक किल्ल्याच्या बाजूला लावण्यात आला असून या QR कोडच्या माध्यमातून संबंधित किल्ल्याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. आजूबाजूला शाळा असल्याने शाळेतील विद्यार्थी तसेच परिसरातील नागरिकांना किल्ल्याबद्दल माहिती मिळावी यासाठी हे भित्तिशिल्प साकारण्यात आलं असल्याचं माजी आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. तसेच यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते श्री साईबाबा मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. श्री साईबाबा मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून 1 मे महाराष्ट्र दिनी याचा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साईंचे मनोभावे दर्शन घेतले. या प्रसंगी मोठ्या संख्येने भाविक भक्तगण उपस्थित होते.
सर्वप्रथम मी महाराष्ट्र दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आज 1 मे महाराष्ट्र दिनाचा औचित्य साधून जे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले आहेत, त्याच्यामध्ये 10 किल्ल्यांचा देखावा आणि त्याची माहिती ही इथे आपण उपलब्ध केलेली आहे. आणि आज महाराष्ट्र दिनाचा औचित्य साधूनच याचं उद्घाटन करायचं ठरवलं होतं आणि सन्माननीय महाराष्ट्राचे नेते, आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हे करत असताना त्यांच्या हस्ते उद्घाटन आज होत आहे.
साईबाबा मंदिराचं देखील या ठिकाणी लोकार्पण पार पडणार आहे शिंदे साहेबांच्या हस्ते. नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
साईबाबाचा आम्ही भक्तच आहे आणि साईबाबाचं मंदिर पहिलं होतं, त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे, त्याचं पण उद्घाटन सन्माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते होतं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात जातीनिहाय जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. या निर्णयानं कोट्यवधी नागरिकांना दिलासा मिळालाय. या निर्णयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन करण्यासाठी भाजपा ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने आज ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर जल्लोष करण्यात आलाय. यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहा पाटील तसेच वृषाली वाघुले व सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्टेशन परिसरातील नागरिकांना सर्वांना लाडूचं वाटप करण्यात आले व जल्लोष साजरा करण्यात आलाय.
आपण बघतोय की देशभर खऱ्या अर्थाने एक आनंदाचा वातावरण हे निर्माण झालेलं आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्र शासनाने जातनिहाय जनगणनेच्या या बरेच वर्षाच्या मागणीला मान्यता दिलेली आहे आणि आता याचं काम ही लवकरच सुरू होणार आहे आणि याच्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जातनिहाय या जनगणनेच्या माध्यमाने त्या विषयाच्या संदर्भातलं आरक्षण असेल किंवा त्याचबरोबर या मतदारसंघांचं पुनर्रचना असेल, या दृष्टिकोनाने अनेक असे सामाजिक निर्णय हे होताना दिसतील. मोदीजींचे खरं तर लाख लाख धन्यवाद हे सर्वच जनता सातत्याने मांडत आहे. खरं तर अनेक वर्ष सत्ता असतानाही या विषयाला त्यांनी कधीच हात घातला नाही. किंबहुना या विषयाच्या संदर्भातली ज्यावेळेस त्या त्यावेळेस त्यांचे पंतप्रधान होते, त्या त्यावेळेस म्हणजे मनमोहन सिंग असतील किंवा राजीव गांधी असतील, त्या त्यावेळेस त्यांना हा निर्णय घेता येऊ शकत होता, पण त्यांनी तो टाळला. कारण हे घेण्याची धमक आणि ताकद हे फक्त मोदीजींमध्ये आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींचे जनतेच्या वतीने लाख लाख आभार. या जातनिहाय जनगणनेमुळे सर्वसामान्यांना फार मोठ्या पद्धतीमध्ये याचा फायदा होणार आहे, कारण याच्यामुळे आपल्याला त्या त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका ही समाजाच्या माध्यमाने, शासनाच्या माध्यमाने आपल्याला घेता येऊ शकते आणि त्याच्यामुळे कालांतराने याचा फार मोठा फायदा हा सर्वसामान्यांना होणार आहे.
भारताचं कणखर नेतृत्व, भारताचे पंतप्रधान, देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 3 दिवसापूर्वी देशामध्ये जातीय जनगणना न्याय सर्वे व्हायला पाहिजे अशी घोषणा केली आणि देशभरामध्ये सर्व समाजामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. काँग्रेसनी स्वातंत्र्यानंतर 51 वर्ष सर्व समाजामध्ये, देशामध्ये जातीचं राजकारण केलं आणि मोदींनी 2014 पासनं सबका साथ सबका विकास अशा पद्धतीने देशामध्ये काम चालू केलं आणि आपण 2014 पासून बघतोय, प्रत्येक घरामध्ये गॅसचं कनेक्शन, प्रत्येक घरामध्ये जलपान, प्रत्येक घरामध्ये शौचालय, असं सबका साथ सबका विकास अशा योजना नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाल्यानंतर केलेल्या आहेत. आणि जातीय न्याय जनगणना करण्याचा जो मास्टर स्ट्रोक नरेंद्र मोदी यांनी 3 दिवसापूर्वी देशामध्ये घोषणा करून केला, नरेंद्र मोदी यांचं देशभरातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. आणि काँग्रेस किती बोलली की ही आमची घोषणा होती, मग 51 वर्ष काय हातात बांगड्या घातल्या होत्या का काँग्रेसनी, अशी आमची काँग्रेसला विचारणा आहे. आणि जर काँग्रेस बोलत असेल आमचं क्रेडिट आहे, तर काँग्रेसनी देशभरामधील त्यांच्या कार्यालयावर नरेंद्र मोदी यांचं अभिनंदनाचे बॅनर लावायला पाहिजे. आणि त्यामुळे हा मास्टर स्ट्रोक जो आहे ना, तो भारतीय जनता पार्टी आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करण्यासाठी नरेंद्र मोदीच हे योग्य आहेत. त्यामुळे हे सर्व क्रेडिट जे आहेत ते देशामधील प्रत्येक समाजामधील नागरिक आणि भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी यांचं क्रेडिट आहे. त्यामुळे काँग्रेस हे फक्त जातीचं राजकारण करते, काँग्रेसचं याच्यामध्ये काही श्रेय नाही. स्वातंत्र्यानंतर अनेक जाती या सामाजिक अनेक योजनापासून वंचित राहिल्या होत्या आणि अनेक ठिकाणी सर्वे हे राहिलेले आहेत. देशामधील शेवटच्या घटकापर्यंत हा सर्वे केला जाईल. त्यामुळे देशभरातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि सरकार, ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे 21 राज्यात सरकार आहेत, अनेक राज्यात काँग्रेसची सरकार आहेत, अनेक राज्यात कम्युनिस्ट आहेत, त्यामुळे जिथे जिथे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, सरकारी कर्मचाऱ्यांबरोबर त्या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांना मदत करतील आणि आपापल्या भागामध्ये प्रत्येक समाजाला या जातीने सर्वेचा फायदा होईल असं त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतील.
मला वाटतं भारताचे नागरिक हे गेल्या 15 ते 20 वर्षापासून हे सुजाण झालेले आहेत आणि त्यांना चांगलं कळतं की कोण फक्त बोलतंय आणि कोण बोलून काम करतंय. आणि त्यामुळे भारताचं कणखर नेतृत्व माननीय नरेंद्रजी मोदी हे जे सांगतात ते करून दाखवतात. काँग्रेसचं जे काही बालिश नेतृत्व आहे ते फक्त सांगतं, काही करत नाही. आणि त्यामुळे सर्व नागरिकांना माहिती आहे, सर्व भारतवासियांना माहिती आहे, वेगळ्याने सांगायची गरज नाही. आम्ही आज भारतीय जनता पार्टी ठाणे शहराचे कार्यकर्ते इथे जल्लोष करण्यासाठी भेटलेले आहोत. जल्लोष यासाठी आहे की गेल्या 50 वर्षापासून जी जात जनगणना होईल होईल होईल, परंतु ती जी झाली नाही ती नरेंद्रजी मोदी यांनी जाहीर केलेली आहे आणि लगेचच जे आमचं कणखर सरकार आहे ते कामाला लागलेलं आहे. मी तुमच्या मार्फत ठाणेकर नागरिकांना विनंती करते की जे सरकारी कर्मचारी आपल्या घरी येतील त्यांना तुम्ही चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स द्या आणि ही जी काही योजना किंवा हे जे काही पाऊल नरेंद्रजी मोदी यांनी उचललेलं आहे त्यांना सहकार्य करा, हे एवढंच मी इथे तुमच्या मार्फत सांगेन.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महाराष्ट्र माझा सेवा संस्था व माजी नगरसेवक विकास रेपाळे यांच्या सौजन्याने दिनांक 1 मे ते 8 मे दरम्यान उपमुख्यमंत्री चषक ठाणे प्रीमियर लीग 2025चं आयोजन ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियम येथे करण्यात आलंय. या स्पर्धेचं उद्घाटन आज गुरुवार 1 मे रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून खासदार नरेश म्हस्के, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, प्रवक्ते राहुल लोंढे, माजी परिवहन समिती सभापती विलास जोशी, माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव, रुपाली रेपाळे या आदींसह मान्यवर पदाधिकारी, क्रीडा रसिक व ठाणेकर नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई क्रिकेट संघटनेच्या मान्यतेने दादोजी कोंडदेव स्टेडियमवर रंगणाऱ्या या लीगचं यंदाचं 13वं वर्ष असून IPL आणि रणजी करंडक स्पर्धेतून खेळलेले क्रिकेटपटू या लीगमध्ये खेळणार असल्याने ठाणेकरांना रंगतदार लढती पाहायला मिळणार असल्याचं महाराष्ट्र माझा सेवा संस्थेचे सल्लागार विकास रेपाळे यांनी सांगितले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ या स्पर्धेच्या माध्यमातून उपलब्ध होणार असून 8 दिवस रंगणाऱ्या या लीगमध्ये ठाणे जिल्ह्यातील 16 नामवंत संघ सहभागी होणार आहेत. त्यात एकनाथ शिंदे क्रिकेट क्लब अ आणि ब संघ, SRS group, FTL Ekadash, Sportsman Cricket Club, Union Cricket Club, Golden Star Cricket Club, AT Sports Group, Ambernath Rising Cricket Club, Benetton Cricket Club, Salgaonkar Cricket Club, Thane Warriors Cricket Academy, Sportsman Cricket Academy, Boys Cricket Club, Maharashtra Cricket Academy, Sulakshan Kulkarni Cricket Academy, Saludur NM या आदी संघांचा समावेश आहे. या स्पर्धेदरम्यान एकूण 4 लाख रुपयांची रोख बक्षिसं देण्यात येणार असून विजेत्यांना 1,01,000 रुपये आणि उपविजेत्यांना 61,000 रुपयांचे रोख बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे. याशिवाय सर्वोत्तम फलंदाज, क्षेत्ररक्षक, गोलंदाज आणि स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडूस गौरव चिन्ह आणि रोख बक्षिसं देण्यात येणार आहे. स्पर्धेतील उपांत्य फेरी आणि अनेक दर्जेदार अंतिम फेरीची लढत प्रकाश झोतात खेळवण्यात येणार आहे. या स्पर्धेदरम्यान ठाणे जिल्ह्यातील गरजू व गुणवंत खेळाडूंना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्वतोपरी मदत करण्यात येणार आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं ठाणे, मुंबईतील आघाडीच्या क्रिकेटपटूंचा खेळ मोफत जवळून बघता येणार असल्याने ठाणेकर क्रिकेटप्रेमींनी स्पर्धेसाठी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवावी, असं आवाहन यावेळी स्पर्धेचे आयोजक विकास रेपाळे यांनी माध्यमांशी बोलताना केले.
मला असं वाटतं की ठाणे शहरातली लेदर क्रिकेटमधली आणि जिल्ह्यातील ही अतिशय नामांकित झालेली स्पर्धा आहे. माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब असतील, माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हे स्पर्धेचं 13वं वर्ष आहे. अविरतपणे ही स्पर्धा सुरू आहे. आपण दादोजी कोंडदेवसारख्या स्टेडियममध्ये सगळ्या ज्या सर्वोत्तम फॅसिलिटीज आहेत त्या उपलब्ध करून ठाणे जिल्ह्यातील सर्वोत्तम अशा 16 संघांकरता या ठिकाणी ठाणे प्रीमियर लीग उपमुख्यमंत्री चषक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय चांगला असा रिस्पॉन्स सर्व क्रिकेटपटूंचा, खेळाडूंचा, क्रिकेट कोचेसचा या प्रसंगी आम्हाला मिळाला आहे. अनेक नामवंत खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. तनुष कोटियन असेल, रॉयस्टन असेल, मोहित अवस्थी असेल, कौस्तुभ पवार असेल, प्रशांत सोळंकी असेल, श्रेयस गुरव मुंबई संघाचा खेळाडू असेल, अनेक अनेक, सुवेद पारकर असेल, असे अनेक अनेक नामवंत खेळाडू या ठिकाणी खेळणार आहेत. आणि ठाणेकरांना देखील विनंती आहे की हे सर्व सामने बघण्यासाठी आपण यावं. अगदी IPLच्या धर्तीवरती या ठिकाणी गेले 13 वर्ष आपण या ठिकाणी ठाणे प्रीमियर लीग आणि उपमुख्यमंत्री चषक साजरा करत आहोत. तुम्ही नक्कीच या, तुम्हाला हे सामने बघायला आवडेल. अगदी IPL सारखा थरार बघायला तुम्हाला या ठिकाणी आवडेल. ठाणेकरांनी आवर्जून हे सामने बघण्यासाठी यावं मी त्यांना विनंती करतो. 8 दिवस सलग हे सामने आहेत. शेवटचे जे सेमीफायनल आणि फायनलचे सामने आहेत हे प्रकाश झोतात आहेत, फ्लडलाईट्समध्ये आहेत. आणि लेदर क्रिकेट एक जसं IPLची मॅच बघताना एक वेगळा थरार असतो, तसा थरार या ठिकाणी आपल्याला अनुभवता येईल. अतिशय चांगले. म्हणजे तुम्ही आता जो ओपनिंगचा जो सामना आहे, Ambernath Rising versus Union Cricket Academy, हा देखील अतिशय बघण्यासारखा आहे. अतिशय नामवंत खेळाडू याच्यामध्ये खेळत आहेत. अगदी रणजी ट्रॉफी प्लेयर्स देखील या संघांमध्ये खेळत आहेत. आपण नक्कीच हा सामना सगळ्यांनी बघावा.